माजी मंत्री Eknath Khadse पुन्हा स्वगृही परतणार अशा चर्चेवर खडसेंनी प्रतिक्रिया दिली आहे. भाजप प्रवेशाच्या बातम्यांमध्ये तथ्य नाही असं खडसेंनी म्हटलंय. मात्र तूर्तास तरी माझा भाजप प्रवेश नाहीये असं सांगत भाजपसोबत जवळीक साधली जातेय. या संदर्भात काही निर्णय घ्यायचा असेल तर त्यासाठी कार्यकर्ते सहकाऱ्यांना विश्वासात घेऊनच हा निर्णय घेतला जाईल. जेव्हा मला पक्षात प्रवेश करायचा असेल त्यावेळी मी स्वतःहून तुम्हाला सर्वांना माहिती देईन अशी प्रतिक्रिया खडसेंनी दिली आहे.
ह्या सर्व बातम्यांमध्ये फारसं काही तथ्य नाही.
बूम खाली कर, खाली चेहरा.
म्हणजे असा काही निर्णय जर व्हायचा असेल तर तो असं एका क्षणात एका दिवसामध्ये होण्यासारखा नसतो. त्यासाठी कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना विश्वासात घेऊनच अशा स्वरूपाचे निर्णय होत असतात. महत्त्वाचा निर्णय आहे आणि ज्या पक्षाने आपल्याला आजपर्यंत मदत केलेली आहे, जर असं काही विषय असेल तर त्या पक्षालाही विश्वासात घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि कुठलीही प्रक्रिया मी अजून तरी केलेली नाही, त्यामुळे तूर्त तरी या सर्व प्रश्नांना विराम द्यावा असं मला वाटतं. जेव्हा काही अशा संदर्भातला काही विषय येईल तर मी स्वतःहून आपल्याला ते माहिती देईल.